भारतामध्ये मुसलमानांची संख्या वाढते आणि त्या प्रमाणामध्ये हिंदूंची संख्या कमी होते, अशा पद्धतीची बातमी समोर येते. भारतात हिंदूंची संख्या घटली आहे. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचा हा धक्कादायक अहवाल समोर आला. हा अहवाल काय म्हणतोय ते आपण पाहणार आहोत. भारतात मुसलमान वेगानं वाढतायत. भारतात हिंदूही घटले, मुसलमान वाढले. गेल्या 65 वर्षांमध्ये मुसलमानांची संख्या 9 टक्क्यांवरून 14% झाली आहे. भारतात मुसलमान सुमारे 16 कोटी आहेत. भारतात हिंदू सुमारे 78 कोटी आहेत. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचा हा अहवाल समोर आलाय.